नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एम एस एन सेकंडमध्ये विचारला गेलेला दोन हजार चोवीसची जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये विचारला गेलेला क्वेश्चन आहे गोवर आणि गालगुंड फरक स्पष्ट करा. हा पाच मार्काला डिफरन्स विचारला गेला होता. गोवर आणि कांजण्या याचा डिफरन्स जो आहे तो ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही आता हा गोवर आणि गालगुंड हा जो डिफरन्स आहे तो विचारला गेला होता. तर आपण डिफरन्स बघूया. मी काय सांगते त्याच्याकडे लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल. जर थोडंसं हँडरायटिंगचं जर इश्यू असेल तर मी आधीच क्लिअर करते. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका, म्हणजे तुमच्या जे फ्रेंड्स असतील कोणी त्यांना उपयोगी पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जे नर्सिंग ट्युटरनीसुद्धा दिलेले असेल नोट्स वगैरे त्यासुद्धा फॉलो करा, मी नेहमी सांगते त्याप्रमाणे. तर गोवर आणि गालगुंड आपण डिफरन्स बघूया. तर पहिलं बघूया गोवरचं काय, मी काय सांगते ते ऐका. पहिला डिफरन्स आहे गोवरचा अधिशयन काळ सुमारे दहा ते जास्तीत जास्त एकवीस दिवस असतो गोवरचा अधिशयन काळ. तर गालगुंडाचा अधिशयन काळ सुमारे अठरा दिवस म्हणजे दोन ते तीन आठवडे असतो. माझ्या ह्याच्याकडे लक्ष द्या, मी काय म्हणते ते म्हणजे तुम्हाला कळून येईल. दुसरा फरक आहे गोवरला कारणीभूत जंतू मिझल्स व्हायरस असतो. गोवरला कारणीभूत जंतू कोणते आहेत? तर मिझल व्हायरस. तर गालगुंडला कारणीभूत जंतू कुठले आहेत? तर पॅरामिक्सो व्हायरस आहेत. गोवरचे कारणीभूत जंतू पॅरामिक्सो पॅरामिक्सो व्हायरस. तिसरा फरक आहे पुरळपूर्वीची लक्षणे मध्यम ताक ताप, नाक वाहते, डोळे लाल होतात, कॉम्प्लेक्स स्पॉट दिसतात. गोवर पूर्वीची लक्षणे याच्यामध्ये पूर्वीच्या नंतरची अवस्था अशा दोन अवस्था असतात. त्याच्यामध्ये गोवर पूर्वीची लक्षणे मध्यम ताप, नाक वाहते, डोळे लाल होतात, कॉम्प्लेक्स स्पॉट दिसतात. यामध्ये एक किंवा दोन म्हणजे मम्प्समध्ये गालगुंडामध्ये यामध्ये एक किंवा दोन पॅरोटिड ज्या लाल ग्रंथी असतात त्यांना सूज, कान दुखणे, ताप येतो. ठीक आहे, ही लक्षणं असतात. आता पुरळची विभागणी करता ह्याच्यामध्ये पुरळ येतो. ठीक आहे, पुरळची विभागणी करता चेहऱ्यावर व जास्त तळ हात व तळपायावर नसते पुरळ. तर यामध्ये पुरळ येते, पुरळ येत नसून यामध्ये जे आहे ते इथे येतं झालं आहे ते येत नसून पू नसलेल्या पॅरोटिड ग ज्या लाल ग्रंथींना सूज येते. ठीक आहे, यामध्ये पुरळ येत नाही मम्समध्ये, तर पॅरोटिड ज्या लाल ग्रंथींना असतात त्यांना सूज येते. पाचवा फरक आहे वय नऊ महिन्यापर्यंत येत नाही. आता ह्यांच्यामध्ये वयाचं कुठल्या वया गयो वयोगटातील मुलांना येतं तर वय नऊ महिन्यापर्यंत येत नाही, कारण आईच्या ऑलरेडी रोगप्रतिकारशक्ती जी मुलांना मिळाली असते त्याच्यामुळे नऊ महिन्यानंतर जे त्यानंतर पाच वर्षाच्या आतील मुलांना गोवर येतो. ठीक आहे, तर मम्स कुणाला होतं? पाच ते पंधरा वयोगटातील मुलांना, पंधरा वयोगटातील मुलांना मम्स होतो. ठीक आहे, सहावा फरक बघा, मुला मुलींमध्ये याचे प्रमाण सारखे आहे. ठीक आहे, मुला मुलीमध्ये गोवरचं प्रमाण सारखं आहे, मम्सचं प्रमाण मुलांमुली जे मुलं आहेत आणि मुली आहेत त्यांच्यामध्ये सारखं आहे. ठीक आहे, गोवर एकदा झाला की पुन्हा होत नाही, याची रोगप्रतिकारशक्ती आयुष्यभर टिकते. गोवर जो आहे तो एकदा झाला की पुन्हा होत नाही, याची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती काय होते तर आयुष्यभर टिकते. तर गालगुंड जो आहे हा एकदा झाल्यानंतर रोगप्रतिकारशक्ती आयुष्यभर टिकते, क्वचित दुसऱ्यांदा होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आठवा फरक आहे, याचा प्रसार शिंकणे, बोलणे, चुंबन घेणे यामुळे तसेच एकमेकांचे कप चमचे यामुळे होतो. याचा प्रसार कसा होतो, रोगप्रसार, तर बोलणे, चुंबन घेणे यामुळे तसे एकमेकांचे कप चमचे वापरल्यामुळे होतो. तर लाळ आणि श्वसन मार्गातील स्रावांच्या तुषारबिंदूमुळे हा रोगप्रसार पसरतो. ठीक आहे, मम्स. नवा फरक आहे गुंतागुंत, तर गोवरात होणारा अतिसार, म्हणजे गुंतागुंत ह्याच्यामध्ये काय होते तर गोवरात होणारा अतिसार, ब्रॉन्कायटिस किंवा न्युमोनियासारख्या गुंतागुंतीमुळे मृत्यू होऊ शकतो गोवरमध्ये. तर मम्समध्ये काय होतं, याच्यामुळे गुंतागुंत, स्त्रीबीजांड कोशदाह, वृषणदाह, यकृतदाह असे आजार गुंतागुंती निर्माण होतात. वृषणदाह, स्त्रीबीजांडदाह, ठीक आहे, स्त्रीबीजांड कोशदाह, ठीक आहे, गुंतागुंत अशा प्रकारची होती, यकृतदाह वगैरे. दहावा फरक आहे प्रतिबंध म्हणजे काय, तर याचा प्रतिबंध आपण कशा प्रकारे करू शकतो. गोवर लसीकरणाचे प्रमाण पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त असावे. नव्याने जन्मणाऱ्या बाळांना सतत गोवर लसीकरणाचा कार्यक्रम. ठीक आहे, नव्याने जन्मणाऱ्या बाळांना सगळ्या गोवर लसीकरणाचा कार्यक्रम. तर ह्याचा मन मम्सचा आपण प्रतिबंध कसा करू शकतो, लसीकरण करणे, पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त मुलांना लसीकरण करणे. आणि अकरावा फरक पण तुम्ही लिहू शकता, मी ओरली सांगते. तर ह्याचं विलगीकरण करणे म्हणजे एखादा दुसऱ्याला होऊ नये, मुलांना समजा गोवरची साथ आली तर ज्याला आलं आहे त्याला थोडंसं वेगळं ठेवू शकता, त्याला वेगळं ठेवलं की बाकीच्यांना तो आपण तिथे थांबवू शकतो. मम्समध्ये पण सेम तसंच आहे, विलगीकरण करणे म्हणजे मुलाला त्या सेपरेट ठेवल्यावरती आपण बाजूला ठेवलं की मग त्याचा प्रसार नाही होणार. तर अशा प्रकारे फरक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गोवर आणि गालगुंडेचा difference बघितला. M S N second, G N M third year second year, M S N second, G N M second इयरचा हा difference आहे. मी अजून जे राहिलेले बरेच डिफरन्सेस आहेत ते ऑलरेडी चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही भेट द्या, चॅनलवरती चेक करा. जे G N M first इयरनंतर G N M second इयरला जे मी सगळे डिफरन्सेस घेतलेत, डिफरन्सेस बरेच आहेत. ठीक आहे, मेंटल हेल्थपासून M S N first, M S N second सगळे difference घेतलेले आहे, तुम्ही चेक करा. क्वचित खूप राहिले असतील ते मी परत टाकत राहीन. ठीक आहे, तर मी घेतलेले आहेत आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.